हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याचा 17वा हप्ता हा वितरण सुरू होऊन ऑलमोस्ट 5 दिवस झालेले आहेत, पण असंख्य लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये अजूनही पैसे जमा झालेले नाही आहेत. याबद्दल सरकारने काही चर्चा केली आहे का? त्यामध्येच आता ekyc पोर्टल सुद्धा बंद केलेले आहे 31 डिसेंबरलाच, पण असंख्य लाखो बहिणी, 67 लाख लाडक्या बहिणींची अजूनही ekyc बाकी आहे, रखडलेली आहे. तर ते ekyc परिपूर्ण करण्याला सरकार हे पोर्टल सुरू करणार का, याबद्दलची ब्रेकिंग न्यूज मी तुम्हाला देणार आहे आणि सगळं सविस्तर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. सोबतच लाखो बहिणींना दिलासा भेटणार का याबद्दलही आपण बोलणार आहे आणि पर्यायी व्यवस्था उपलब्ध करावी, कारण की अनेक लाडक्या बहिणी अशा आहेत की त्यांच्याकडे डॉक्युमेंट्स नव्हते, त्या एकल होत्या, त्याचबरोबर पती आहे, वडील आहेत, डॉक्युमेंट्स उपस्थित नव्हते, ते बेपत्ता होते. मग अशा बहिणींनी नेमकं काय करावं, ज्या बहिणींकडे मोबाईलच नाही आहे त्या बहिणींसाठी काय करावं, यासाठी पर्यायी व्यवस्था उपलब्ध करणं ही सरकारचं आता काम आहे, हे बघणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्यामध्येच लाडक्या बहिणींनो आता वृत्तपत्र माध्यमांमध्ये अनेक मोठ्या मोठ्या न्यूज येत आहे. लाडक्या बहिणींना बसला फटका, 67 लाख लाडक्या बहिणींचे अर्ज बाद, मिळणार नाही 1500 रुपये. तुमचं नाव आहे की नाही बघा. बघा लाडक्या बहिणींनो, ज्या बहिणींना लाभ भेटणार आहे त्या तर खुश असतील, पण विचार करा ज्या बहिणी पात्र असून देखील त्यांना लाभ भेटत नाही आहे त्या बहिणींच्या चेहऱ्यावरचं दुःख किती भयावह असतील. कारण मी माझ्या आजूबाजूचे जे बहिणी बघतोय त्या पात्र नसून देखील काही बहिणींचे जे भाऊ आहेत हे सरकारी नोकरीवर आहे, काही बहिणींचे वडील सरकारी नोकरीवर होते, हजबंड सरकारी नोकरीवर आहेत, तरी सुद्धा त्यांच्या अकाउंटला पैसे जमा झालेले आहेत. पण ज्या बहिणींना खरंच गरज आहे, नितांत गरज आहे, अशा बहिणी आता ekyc पासून वंचित आहे आणि सोबतच 17वा हप्ता देखील त्यांच्या अकाउंटला जमा झालेला नाही आहे. तर अशा बहिणींनी काय करावं याबद्दल सरकारकडनं काहीही अजून आलेलं नाही आहे. तर मला एवढंच म्हणायचं आहे की ही ekycचं जे पोर्टल आहे हे सुरू करावं, वापस सुरू करावं, जेणेकरून ज्याही बहिणी आता वंचित राहिलेल्या आहेत ekyc पासून त्यांना एक चान्स 15 दिवसाचा नक्की द्यावा, हीच मागणी आपली सरकारकडे आहे. आणि त्याच्या माध्यमातून लाडक्या बहिणींनो सरकारने हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे की मंत्रिमंडळाची बैठक होईल, जसं आदित्य तटकरे मॅम आणि त्यांचं मंत्रिमंडळ याची बैठक होईल आणि या बैठकीमध्ये हा निर्णय घेतला जाईल की ekyc पोर्टल सुरू करायची की नाही. म्हणजे आपल्याला अजून 3 ते 4 दिवसाचा वेट करावा लागेल की ekyc पोर्टल सुरू होणार की नाही म्हणून, बरोबर. तर बघा, एकूण 2 कोटी 47 लाख महिलांनी अर्ज केले होते, फक्त 1 कोटी 80 लाख महिलांनीच या 31 डिसेंबर पर्यंत काय केली, ekyc केली आहे. आणि 31 डिसेंबर नंतर जर तुम्ही ladkibahin.maharashtra.gov.in या संकेतस्थळाला गेला तर तिथून हे काय केलेलं आहे, ekyc ची सुविधा बंद करण्यात आली आहे. राज्य सरकारची अशी योजना ज्या योजनेने महाराष्ट्राच्या घराघरात नाव कोरले, या इतर राज्यातील देखील योजनेचे भाजपाला सत्ता मिळवून देण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. दरमहा 1500 रुपये येण्याची वाट सर्वच लाडक्या बहिणी बघत असतात. पण आता 2026 नवीन वर्षालाच लाडक्या बहिणींना मोठा दणका बसलाय. 31 डिसेंबर 2025 रोजी ekyc करण्याची अंतिम तारीख होती. ही प्रक्रिया पूर्ण न करणाऱ्या महिलांनी नावे यादीतून वगळण्यात आली असल्याचे वृत्त काही माध्यमांनी दिलेले आहे. राज्यातील कोट्यावधी महिलांचे लक्ष लागून असल्या मुख्यमंत्री मोठी धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. आणि लाडक्या बहिणींनो, जर तुम्हाला येणाऱ्या 2 ते 3 दिवसांमध्ये किंवा या वीकमध्ये जर ekyc ला वाढून मिळालं नाही किंवा ekyc ची जी मुदतवाढ भेटलेली नाही तर निवडणूक पुढे आहे, आहे ना निवडणूक, तर त्या निवडणुकीमध्ये तुमची ताकद दाखवून द्या सरकारला की घ्या तुम्ही आम्हाला 67 लाख बहिणींना अपात्र ठरवलं ना, तर सरकारला मतदानच करू नका लाडक्या बहिणींनो. दुसरा कोणालाही करा जो आपल्यासाठी लढेल, जो आपल्यासाठी झगडेल आणि जो आपल्या हक्कांना आपल्याला कंटिन्युअस दर महिन्याचा लाभ त्या महिन्यामध्ये, आम्हाला पैसे वाढून नाही पाहिजे, आम्हाला दर महिन्याचा लाभ दर महिन्यामध्ये पाहिजे आणि कोणत्याही निकषाशिवाय असं जर कोणी करत असेल तर आपण त्यांना वोट करा. काही एवढीच मागणी मी तुम्हाला करतोय, कारण की हे सगळं सरकार एक नंबरचं ढोंगी सरकार आहे मी या ठिकाणी म्हणतो. वृत्तांनी दिलेल्या माहितीनुसार ekyc न केलेल्या लाडकी बहीण योजनेत तब्बल 67 लाख महिलांचे नावं वगळण्यात आले आहे. महिलांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. राज्यातील योजनेसाठी एकूण 2 कोटी 47 लाख महिला पात्र ठरल्या होत्या. मात्र प्रशासकीय पारदर्शकता राखण्यासाठी आणि गैरप्रकार टाळण्यासाठी 31 डिसेंबरपर्यंत ekyc पूर्ण करणे बंधनकारक होते. पण त्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर लाखो संख्येने लाडक्या बहिणी अशा आहेत की त्या खरंच पात्र असून देखील आता अपात्र ठरलेल्या आहेत. आणि त्यामध्ये जर तुम्ही कालची न्यूज बघितली असेल, 4 जानेवारी 2026 संध्याकाळी 7 वाजताची बातमी आहे. लाडक्या बहिणीसह आता लखपती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे महत्त्वपूर्ण विधान. तर माननीय मुख्यमंत्री साहेबांना माझा एवढाच प्रश्न आहे की दादा, तुमच्याकडे माझ्या महाराष्ट्रातील सर्वच बहिणी इतक्या आतुरतेने वाट लावून बघत असतात, इच्छा त्यांची असतं की बाबा त्या महिन्याचा लाभ आम्हाला त्या महिन्यामध्येच मिळावा आणि 17वा हप्ता ऑलमोस्ट 2 महिने 5 दिवस होऊन सुद्धा त्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झालेले नाही आहेत. तर अशा लाखो बहिणी आहेत, पहिले त्या बहिणींचे प्रश्न सोडवा. ज्या बहिणींची ekyc झालेली नाही आहे त्या पात्र असून देखील सुद्धा त्या अपात्र झालेल्या आहेत आणि ज्यांना 16वा हप्ता भेटला होता 17वा हप्ता भेटलाच नाही आहे, अशाही लाखो बहिणी आहेत, करोडो बहिणी आहेत. पहिले त्या बहिणींचे तर प्रॉब्लेम सॉल्व्ह करा. कशालाही चुकीचे तुम्ही लाडक्या बहिणींना, लाडक्या बहिणींच्या मनासोबत खेळताय. आतापर्यंत तर तुम्ही खेळलात, पण आताही पुढे खेळू नका, कारण की त्याने निवडणुकीतील महानगरपालिकेचे जे आता रणांगण लागलेलं आहे, 15 तारखेला जी निवडणूक आहे याच्या अनुषंगाने हे वक्तव्य केलेलं आहे. पण लाडक्या बहिणींनो, मला तुम्हाला एवढंच म्हणायचं आहे, आता विचार करूनच मतदान करा, अन्यथा हे सरकार एकदम ढोंगी आहे, ढोंगी सरकार आहे, बोगस सरकार आहे. 2 महिन्यापासून लाडक्या बहिणींच्या मनासोबत त्यांचा मानसिक छळ या सरकारने केलेला आहे. तर लाडक्या बहिणींनो, आता तुम्ही जागृत होणं, जागं होणं अत्यंत गरजेचं आहे, अन्यथा हे सरकार बोगस आहे म्हणजे बोगस आहे. बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, विधानसभा निवडणुकीत महायुतीला 232 जागा मिळाल्या, राज्यात सत्ताधाऱ्यांना एवढ्या जागा मिळाल्या की त्या लाडक्या बहीण योजना बंद करतील असा अपप्रचार विरोधकांकडून केला जात आहे. देवाभाऊ जोपर्यंत मुख्यमंत्री आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. लाडकी बहीण योजना बंद, अरे हो बंद नकाच करू ना, कोण म्हणताय तुम्हाला बंद करा? असे वक्तव्य तुम्ही देऊन आम्हाला भरकटण्याचा प्रयत्न करू नका, लाडक्या बहिणींना तरी स्पेशली. केंद्र शासन राज्याला 1 कोटी लखपती दिदी तयार करण्याचे लक्ष दिले आहे. आतापर्यंत 50 लाख लखपती दिदी तयार झाल्या आहे. कुठे झाल्या? दाखवा, आकडे दाखवा. हे आकडे तुमचे फक्त आणि फक्त हे निवडणुकीपुरते असतील, आम्हाला रियालिटी दाखवा, बरोबर. त्यानंतर लाडक्या बहिणी आगामी काळात 1 कोटी लक्ष पूर्ण केले जाणार आहे. अहो दादा, माननीय मुख्यमंत्री साहेबजी, इथे तुमच्याकडनं एक एक्झाम आता जी कालची एक्झाम होती 4 तारखेची PSI ची, याला 1 वर्ष मुदतवाढ देता नाही आली, बरोबर. एक्झाम तुम्हाला वेळेवर घ्यायचं होतं आणि इथे 1 कोटी लक्ष पूर्ण केले जाणार आहे. अहो पहिले तर ज्या ज्या मुद्द्याला तुम्ही बोलायला पाहिजे, जे मुद्दे तुम्ही सोडवायला पाहिजे ते तर सोडवा. जसं लाडक्या बहिणींनो eKYC ला मुदतवाढ अजून द्यायला पाहिजे की नाही, नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत व्हिडिओ पोहोचवा. कारण हे जे सरकार आहे, जर आता आपण आवाज उठवला नाही ना तर आपला आवाज पूर्ण दाबून टाकेल, चिरगुळून टाकेल आपल्याला. किती 15 डेज अजून वाढवायला पाहिजे. ज्या बहिणींना 17वा हप्ता भेटलेला नाहीये त्यांना कधी हप्ता, म्हणजे आज 5 जानेवारी 6 जानेवारी मध्ये होईल का? अन्यथा आपण सरकारला डायरेक्ट प्रश्न विचारणार आहे, बेछूट प्रश्न विचारणार आहे लाडक्या बहिणींनो, की आमच्या या लाडक्या बहिणींचा लाभ का बरं बंद करण्यात आलेला आहे सगळंच. आणि RTI सुद्धा आपण फाईल करणार आहे. मी तुम्हाला सांगितलं 7 तारखेला, 7 जानेवारीला RTI आपण केस फाईल करणार आहोत. बघा, हे माझं ॲप आहे gkacademy, बरोबर. तर तुम्ही gkacademy play स्टोअरला जा, एकदा डाउनलोड करून बघा तुम्हाला कसं वाटतं, काय वाटतं, त्याच्यामध्ये तुमचे काही रेकमेंडेशन असतील. इथे मी पॉलिटिकल सायन्स हा माझा ऑप्शनल सब्जेक्ट आहे, मी शिकवतो, तो तिथे तुम्ही बघू शकता. kyc पोर्टल सुरू होणार का? यस, होऊ शकतं 100% मी सांगणार नाही, पण कारण लाखो बहिणींचा अजूनही लाभ बंद झालेला आहे, कारण की त्यांनी ekyc केलेली नाही आहे. अशा बहिणीचा तर डायरेक्टली बंदच होणार आहे. म्हणून सरकारने एकदा विचार करावा, 67 लाख बहिणी आहे यांच्यासाठी 15 दिवस मुदतवाढ करून द्यावं, कारण की डॉक्युमेंट्स एक लगेच आणणं हे पॉसिबल नाही आहे. आणि ज्या बहिणी एकल आहे त्या बहिणींसाठी पर्यायी व्यवस्था उपलब्ध करून देणं, ऑफलाईन ekyc सुरू करणं एवढंच करावं, एवढी मी अंतःकरणातून मागणी करतो आदित्य तुमच्याकडे, कारण तुम्ही एक स्वतः महिला आहेत आणि महिलांच्या समस्या तुम्ही जाणू शकता. आता इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. लाडक्या बहिणींनो, महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत व्हिडिओला पोहोचवा.